तर आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा श्रावण सोमवार आणि श्रावण महिना हा असा पवित्र आणि खूप सुंदर असा महिना असतो. ह्या महिन्यामध्ये खूप सारे सण वार वै आपण व्रत वैकल्य करत असतो आणि खूप पवित्र हा महिना मानला जातो. तर ह्या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये शिवशंकरांची पूजा आणि उपासना केली जाते, कारण हा श्रावण महिना जो आहे तो महादेवांना समर्पित केलेला आहे. तर आज आहे श्रावण सोमवार, तर आज आपण अभिषेक करणार आहोत छान असा रुद्र अभिषेक महाराजांचा. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्व कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद हा आपल्यावरती असतोच आणि असाच कायम राहावा. तर पूजेची कुठलीही मांडणी करताना आपल्याला अगोदर जिथे ज्या पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला पूजा मांडायची आहे तो चौरंग सर्वात अगोदर स्वच्छ करून घ्यायचा. माझ्या चौरंगावरती खूप अशी धूळ जमलेली होती, कारण मी हा चौरंग जो आहे फक्त आणि फक्त महिन्याची दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजते तेव्हाच काढत असते आणि खूप धूळ अशी जमून गेलेली होती, कारण हा मी माझी जिथे पॅसेज आहे तिथे मी हा ठेवत असते आणि तिथे भरपूर अशी धूळ येत असते. त्यानंतर माझ्याकडे पांढऱ्या रंगाचा कापड नव्हता, तर मी ह्या पिवळ्या रंगाचे जे वस्त्र आहे मंदिरातलं तेच मी याच्यावरती अंथरलेलं आहे. आता मी चौरंगाच्या आजूबाजूला जी आहे ती रांगोळी काढून घेणार आहे आणि रांगोळी काढताना हे साचे जे आहे ते खूप उपयोगी पडतात, त्याच्याने पटकन अशी रांगोळी आपल्याला काढता येते आणि आपला वेळही वाचतो, कारण रांगोळी काढायला खूप असा वेळ जातो. जर हाताने आपण रांगोळी काढायला गेले तर पंधरा दहा पंधरा मिनटं तर व्यवस्थित लागूनच जातात हाताने रांगोळी काढली तर, आणि ह्या साच्याने जर काढली तर विदिन पाच मिनिटामध्ये आपली रांगोळी छान अशी निघून जाते. आणि आज लाल रंग आणि पिवळा रंग, पिवळा रंग खूप कमी होता म्हणून मी पिवळ्या रंगाचे फक्त दोन फुलं अशी आजूबाजूला ठेवले आहे आणि लाल रंगाचा जास्त उपयोग केलेला आहे. त्यानंतर मी इथे बघा चौरंगावरती थोडंसं डेकोरेशन करणार आहे, कारण आज माझ्याकडे वेळ होता, म्हटलं चला छान असा डेकोरेशन करूया, कारण त्याच्याने पूजा अजून छान दिसेल आणि मनाला अजून छान प्रसन्न वाटेल, म्हणून मी आता थोडंसं जे आहे डेकोरेशन करून घेणार आहे. हे इलेक्ट्रिकल समय आहेत, मी ह्या मिशोवरनं घेतल्या होत्या आणि खूप चांगला निघालेला आहे. याच्या अगोदरसुद्धा मी घेतलेल्या होत्या, पण ती एक त्यातली एक खराब झालेली होती म्हणून मला ह्या दुसऱ्या मागवाव्या लागल्या आणि ह्यासुद्धा खूप छान चालत आहे. काही सणवार असतो तेव्हाच मी ह्या समया काढत असते. नंतर मी थोडे कॅन्डल होल्डर इथे ठेवलेले आहे दोन, हे मी स्वतः बनवलेले आहे. त्यानंतर पूजा मांडण्याच्या अगोदर मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की कुठलीही पूजा आपल्याला अग्नीच्या साक्षीला ठेवूनच पूजा करावी लागते. तर सर्वात अगोदर मी दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे आणि मग मी दिवा प्रज्वलित करणार आहे, कारण अग्नीच्या साक्षीनेच आपण ती पूजा करायची असते, तरच असं म्हणतात की त्या पूजेचं फळ आपल्याला मिळतं. आणि आता मी समया दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी आता पूजेला मांडणीला सुरुवात करणार आहे. मला व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड आवाज जो गाड्यांचा वगैरे येत असेल तर प्लीज ते इग्नोर करा, कारण माझं घर जे आहे ते मेन रोडावरती आहे आणि खूप अशी ट्रॅफिक असते इथे. जरी रूम पॅक करून बसलो व्हिडिओ एडिट करायला तरीसुद्धा आवाज येत असतात. तर सर्वप्रथम आपले गणपती बाप्पा यांची पूजा करावी लागते, कारण गणपती बाप्पा जरी शंकराचे पुत्र असतील तर शंकर भगवानांनीच त्यांना वरदान दिलं होतं की तुला सर्वात अगोदर प्रथम पूजनीय मानलं जाईल, तुझ्या पूजेशिवाय कुठलीही पूजा साफल्य होणार नाही किंवा ती त्याचं पुण्य मिळणार नाही. म्हणून गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे आणि त्यांची पूजा केल्याशिवाय, अभिषेक केल्याशिवाय आपल्याला रुद्राभिषेक करता येणार नाही. तर छान असा मी पाण्याने अभिषेक करून घेतला. त्यानंतर पंचामृताने अभिषेक केला, नंतर परत पाण्याने अभिषेक केला आणि मग नंतर मी गळती ठेवून आपलं गणपती अथर्वशीर्ष म्हणणार आहे एक वेळा. आणि जेव्हा फलश्रुती येते त्यावेळेस आपल्याला गळती जी आहे ते उचलून घ्यायची असते आणि हात जोडून फलश्रुती आपल्याला म्हणायची असते. तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेलच की मी गळती आता उचलून घेणार आहे, कारण मला फलश्रुती आता म्हणायची आहे. तर फलश्रुती आपली श्री सुक्ताची असू दे किंवा पुरुष सुक्ताची असू दे किंवा अथर्वशीर्षाची असू दे, आपल्याला गळती उचलून घ्यायची असते फलश्रुती म्हणताना. आता माझा अभिषेक करून झाला. छान मी असे स्वच्छ पाण्याने मा बाप्पांची जी सुपारी आहे ती मी पुसून घे पुसून घेणार आहे आणि मग गणपती बाप्पांना इथे विराजमान करणार. दोन मी असे जोड पानं ठेवलेले आहेत, त्याच्यावरती हळ अक्षदा, हळदी कुंकू आणि मग गणपती बाप्पांना ठेवणार आहे. तर सुपारी मी इथे का ठेवलेली आहे गणपती बाप्पा म्हणून, कारण माझे जे गणपती बाप्पा आहे मंदिरातले ते मी आपले रोठांचं पीठ असतं त्याच्यामध्ये जोपर्यंत पीठ असतं त्यामध्ये आपले ते पाच माडींची देवी आणि गणपती बाप्पाला त्या पीठामध्येच ठेवावे लागतात ते, त्याच्यामुळे मी गणपती बाप्पा म्हणून इथे सुपारी ठेवलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला खडी साखर आणि पेढ्यांचा मी नैवेद्य दाखवला, दुर्वा वाहिल्या आणि मग आता आपल्याला शिवशंकर भगवानांची अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पानाने अभिषेक करून घ्यायचा, मग पंचामृताने परत स्वच्छ पानाने अभिषेक करून घ्यायचा. त्याच प्रकारे आपलं रुद्रयंत्र असतं किंवा रुद्रयंत्र नसेल तरी चालेल, तुम्ही आता घेऊ शकता. खूप छान महिना चालू आहे, रुद्रयंत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठल्याही तुमच्या जवळपासच्या केंद्रामधून रुद्रयंत्र घेऊ शकता. तर तर माझे व्हिडिओ शूट करायला माझ्याजवळ कोणीच नसतं आणि तुम्हाला माझं थोडंसं केस वगैरे इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण कॅमेरा जो आहे तो मी माझ्या डोक्याच्या वरच लावला होता आणि व्यवस्थित सेट झाला नाही वाटतं तो, त्यामुळे थोडंसं डोक माझं आतमध्ये येत आहे आणि व्यवस्थित पूजा दिसत नाही आहे. तर मी रुद्रयंत्राला सुद्धा स्वच्छ पाण्याने आणि पंचामृताने नंतर स्वच्छ करून मग अभिषेक करणार आहे. माझ्याकडे ज्या दोन गळत्या आहेत, एक मी आपले शिवशंकरांच्या पिंडीवर ठेवणार आहेत आणि एक रुद्रयंत्रावर ठेवणार आहे, कारण वाचनामध्ये मग आपल्याला डिस्टर्ब होत नाही. कारण की आपण जर हाताने पडीने पाणी टाकत गेलो तर वाचन आणि अभिषेक करणं हे दोघं शक्य नसतं. वाचताना भरपूर वेळा चुकी चूक होत होत असते आणि अभिषेक व्यवस्थित होत नाही, म्हणून मी अशा दोन गळत्या घेऊन ठेवलेल्या आहे. जेव्हाही मी रुद्र अभिषेक असू द्या किंवा श्रीसुक्ताचं पठण करणं असू द्या, त्यामध्ये सुद्धा मी दोघं गळत्यांचा उपयोग करत असते. तर आपल्याला रुद्र अभिषेक करताना काय काय वाचन करावं लागतं तर मी ते तुम्हाला आता सांगणार आहे. सर्वात प्रथमतः आपल्याला शंकराची पिंड नाग व नंदीरहित असावी. या सेवेत श्री भगवान शंकराची पिंडीवर अभिषेक ही महत्त्वाची उपासना आहे. तांब्याच्या तामणात उत्तरेकडे पात्र ठेवून जल जलाभिषेक करावा. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष, श्रीसुक्त, रामरक्षा स्तोत्रातील पहिले दहा श्लोक म्हणावे. रुद्रसूक्त, शिवमहिम्य स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र, कालभैरवष्टक म्हणून अभिषेक करावा. सेवा पूर्ण झाल्यानंतर अभिषेकाचे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावे. या तीर्थाने बरेच आजार दूर होतात. एखादी व्यक्ती व्यसनाधीन असेल तर या तीर्थाने तो व्यक्ती व्यसनमुक्त होईल. रुद्र सर्व ग्रहांचा अधिपती आहे, म्हणून ही सेवा केल्याने कुंडलीतील दोष कमी होतात, पितृदोष कमी होतो. भगवान शंकर हे भारताचे कुलदैवत आहेत व खंडोबा रुद्राचा अवतार असून ते महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. ही सेवा केल्याने कुलदेवतेचा कोप व दोष कमी होतो, मनोवांछित संतती प्राप्ती होते. महादेवाला बेलाचे पान प्रिय आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्या नित्यसेवेमध्ये हे सर्व मंत्र स्तोत्र दिलेले आहेत. जर तुमच्याकडे हे पुस्तक नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये जायचं आणि नित्यसेवेचं जे पुस्तक असतं ते घेऊन यायचं. याच्यामध्ये आपल्याला बरेचसे जे सेवा असतात त्या ह्या नित्यसेवेमध्ये आपल्याला मिळून जातात. तर रुद्र अभिषेकचे जे काही वाचन करायचं असतं ते ह्या नित्यसेवेमध्ये आपल्याला मिळून जाईल आणि तुम्हीही रुद्र अभिषेक जे आहे ते नेहमी करा. जर तुमच्या घरामध्ये एखादी मुलगा असेल, तो खूप हट्टी असेल, चिडचिड करत असेल, रागट असेल, तर तुम्ही हे तीर्थ रोज अभिषेक करून हे तीर्थ त्या व्यक्तीला किंवा त्या मुलाला प्राशन करायला द्या. त्यातलं जे स्वभाव आहे शंभर टक्के या तीर्थाने त्या व्यक्तीचा स्वभाव पूर्णपणे बदलेल आणि छान असा त्याचा स्वभाव होईल. कारण की ह्या तीर्थामध्ये खूप अशी पॉवर आहे. कारण बरेचसे जे खूप मोठे मोठे आजार असतात, कॅन्सर झाले, तुम्हाला सांगू लखवा, मी हे बघितलेलं आहे. कारण मी जेव्हा केंद्रामध्ये जायचे ना लग्नाच्या अगोदर, तेव्हा मा जिथे त्यांनी ज्यांनी जे केंद्र ओपन केलं होतं त्या आत्यांनी त्यांच्या सास सासऱ्यांना लखवा झालेला होता, त्यांनी एकशे आठ अभिषेक केलेले होते, रुद्र अभिषेक, आणि त्यांनी संकल्पयुक्त केलेले होते. त्यामुळे त्यांचा जो आजार आहे पूर्णपणे बजा बरा झाला होता लखवा आणि ते चालायला लागले होते. कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की हे कधीही चालू शकणार नाही, कारण यांना भरपूर असा म्हणजे पूर्ण पॅरे शरीराला त्यांना पॅरालाइज झालेला होता. पण त्या रुद्र अभिषेक केल्याने त्यांचा जो पॅरालिस आहे पॅरालिसिस आहे तो व्यवस्थित झाला आणि ते चालायला लागले. अभिषेक करून झालेला आहे आणि आता स्वच्छ अशी महादेवांची पिंड आणि रुद्र यंत्र मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी महादेवांना भस्म अतिप्रिय आहे तर मी भस्म त्यांना लावणार आहे. त्यानंतर अष्टगंध, चंदन हे मी लावणार आहे. महादेवांना हळदी कुंकू वाहत नाही, तर ते मुळीच महादेवाच्या पिंडीवरती हळदी कुंकू लावू नये आणि रुद्रयंत्रावरती हळद अशी लावावी लागते, म्हणून मी रुद्रयंत्राला हळद वाहिली आहे. आणि धूप, दीप, अक्षदा, फुलं वाहून घेणार मी आता. आणि नंतर आपल्याला शिवमुठ आजची तीळ होती तर काळी तीळ वाहणार आहे आणि आपली जी पांढरी नॉर्मल नॉर्मल तीळ असते ती सुद्धा मी आज महादेवांना अर्पण करणार आहे. कारण का काळी तीळ अर्पण केल्याने महादेवाला आपले जे आजार वगैरे असतात ते दूर होतात असं मी ऐकलेलं आहे. तर मी काळी तीळची मूठ अगोदर हे करणार आणि मग पांढरी तीळची. त्यानंतर बेलपत्र वाहा व्हायची, कारण बेलपत्र महादेवांना अतिप्रिय आहे. तर बेलपत्र वाहताना एकशे आठ नामावली त्यांची असतात, एकशे आठ नावं महादेवांचे असतात, ते नावं घेऊन आपल्याला एकशे आठ बेलपत्र त्यांना अर्पण करायची आहेत. आणि अर्पण करून झाल्यानंतर मग छान अशी आरती करायची आहे. आरती करण्याच्या अगोदर आपल्याला जे फळं वगैरे नैवेद्य असेल तो अर्पण करावा लागतो आणि मग आरती करावी लागते. तर मी महादेवांना केळी चा प्रसाद मी देणार आहे आणि मग नंतर आरती करणार आहे. आणि आज दिवसभरामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जेवढा जाप होईल तेवढा जाप तुम्ही सतत करत राहा. त्यानंतर थोडीशी डेकोरेशनसाठी मी अशी फुलं लावलेली आहे की छान असं दिसावं. नंतर मी आरती केली. आरती आपल्याला कापुराने करायची आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये महादेवांची आरती जी आहे ते क्रा कापुराने कापूरने केली जाते. आपण तुपाचाही दिवा लावायचा आणि कापूरसुद्धा त्याच आरतीमध्ये घ्यायची आणि महादेवांची छान अशी आरती म्हणायची. आरती पूजा झाल्यानंतर मनाला खूप छान समाधान वाटतं. आरती करता करताच माझा मुलगा शाळेतून आला आणि जेव्हाही तो मला पूजा करताना बघतो तो स्वतःहून माझ्याजवळ येऊन बसतो आणि मला सांगतो मी सुद्धा पूजा करू का? तर मी आल्या आल्या त्याला म्हटलं असतं की अगोदर तू हातपाय वगैरे धुवून घे आणि मग पूजेला बस. तर त्यात त्याचा जो उत्साह होता तेव्हाचा तो निघून गेला असता, म्हणून मी त्याला बसू दिलं पूजेला आणि त्याला अशी छान पूजा करू दिली. कारण मुलं हे देवाचंच रूप म्हटलं जातं आणि जर त्यांच्याकडनं काही चूक झाली असेल तर देव त्यांना क्षमाही करतो, कारण आपण जे आहे देवाचेच मुलं आहोत आणि कुठलाही देव आईप्रमाणेच असतो आणि कधीही आई आपलं वाईट चिंतत नाही किंवा आपल्याला वाईट बोलत नाही असं देवही आपल्याला कधीही आपलं वाईट चिंतणार नाही आणि वाईट करणारही नाही. तर त्याला जशी पूजा येते, जसं करता येते मी त्याला करू देत असते. कारण ज्या वेळेस आपण मुलांमध्ये तो उत्साह असतो ते करण्याची, तेव्हा आपण त्यांना करू दिलं नाही तर कालांतराने मुलं ती गोष्ट करत नाही, कंटाळा करतात आणि त्या गोष्टी हळूहळू सोडूनही देतात. म्हणून मुलांनी जर म्हटलं की मला आता हे करायचं आहे आणि आप-, आपल्याकडे वेळ नसेल तर आपण त्यांना म्हणून देतो नको तू आता करू नकोस, नंतर कर. पण असं करू नका, कारण मुलांचा जो उत्साह असतो तो निघून जातो. भले त्यांना सांगायचं की तू कर, मी येते थोड्या वेळामध्ये, तर मुलांना ते करायलाही छान वाटतं आणि त्यांना आनंदही मिळतो त्या गोष्टीमध्ये आणि ते हळूहळू ह्या गोष्टी शिकतात पण. तर त्या-, त्यानेही छान असा नमस्कार केला, ते केलं, आरती झाली आणि पूजा खूप छान झालेली आहे, मनाला छान वाटलेलं आहे. तर तुम्ही नक्की पूजा बघून सांगा कशी पूजा झालेली आहे. आणि आज दिवसभरामध्ये जेवढा महामृत्युंजय मंत्र तुम्हाला जप करता येईल तेवढा तुम्ही कामं करता करता सुद्धा महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. महामृत्युंजय मंत्र अतिशय शक्तिशाली असा मंत्र आहे. रुद्र मंत्र असेही म्हणतात. त्र्यंबकम मंत्र हा भगवान शिवाचे त्रिनेत्र दर्शवितो. याला कधी कधी मृत संजीवनी मंत्रही म्हणतात, कारण यात गेलेले प्राण परत आणण्याची क्षमता आहे. महामृत्युंजय म्हणजे मरणावर विजय मिळवणे. महामृत्युंजय मंत्र जप हा निरोगी आणि दीर्घ आयुष्य मिळवण्यासाठी करतात. गुरुमाऊली केव्हाही सांगतात की तुम्ही जेव्हा कुठे बाहेर गावी जातात, प्रवासाला जातात, तेव्हा महामृत्युंजय मंत्र सतत तुम्ही म्हण-, म्हणायचा. याच्याने जी अपघात असतात ते टळतात आणि आपल्याला दीर्घ आयुष्य मिळतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.